कुठे गेले ते मुंब्राचे जितुद्दीन, तर अब्बू आझमी आणि अन्य हिंदू द्वेष करणारे नेते, जे छाती ठणकावून सांगायचे की महाराष्ट्रात आणि देशात लव जिहाद नारकी सारखी गोष्टच नाही, धर्मांतर या प्रकार हे प्रकार काहीच होत नाहीत. आता कुठल्या बुरख्याखाली लपलेले आहेत? उरणच्या माझ्या त्या भगिनीवर त्या जिहाद्याने जे अत्याचार केला, जो सूड उगवला, धर्मांतर केलं नाही म्हणून तिची अशी अवस्था केली आहे, त्या जिहाद्याला जी काय शिक्षा द्यायची आहे ते आमचं हिंदुत्ववादी सरकार आणि आमचे गृहमंत्री हे कुठेही कमी पडणार नाही, एवढं मला ठाम विश्वास आहे. पण हिंदू समाज ह्या गोष्टीचा बदला निश्चित पद्धतीने घेईल हे या जिहाद्यांनी लक्षात ठेवावं.